आजचा दिवस खूप सुंदर आणि विलोभनीय असा आहे, कधी विसरणारा नाही, मनाला प्रसन्न करणारा आहे. कुठून सुरुवात करावी आणि कुठून नाही हे कळतच नव्हते. अयोध्याचे वासी राम, रघुकुळाची ओळख राम, पुरुषांमध्ये आहे उत्तम राम, सदा जपावे हरीचे नाम, रामकृष्ण हरी. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. जेव्हापासून खरं आपल्याला समजले होते की 22 जानेवारी 2024ला श्रीराम प्रभू यांची प्राणप्रतिष्ठा सोहळा साजरा करण्यात येणार आहे, तर आपण सगळेजण त्या तयारीला लागलेलो होतो ना. तर आपल्या घरामध्ये आपण कशाप्रकारे पूजा करायची, कशाप्रकारे त्यांचं स्वागत करायचं आहे, ही सगळी तयारी आपण करत होतो. अयोध्येमध्ये सुद्धा बऱ्याच दिवसांपासून श्री प्रभू रामचंद्र यांची प्राणप्रतिष्ठा सोहळा हा साजरा करायचा होता, म्हणून जल्लोषामध्ये तयारी सुरू होती. त्याचप्रमाणे मी सुद्धा माझ्या घरामध्ये कोणकोणती तयारी केली आणि कशाप्रकारे डेकोरेशन केलेलं आहे, अंगणात रांगोळी काढणे असो, मेन डोअरला तोरण लावणे असो किंवा घरामधील सजावट असो, आपण सर्व हे सणासुदींना करत असतो. तर आजचा दिवससुद्धा खूप महत्त्वपूर्ण होता. तर प्रभू श्री रामचंद्र यांचा माझ्याकडे फोटो होता आणि बऱ्याच दिवसांपासून माझी इच्छा होती की या फोटोलासुद्धा वस्त्र बनवूया. तर बघू शकता, अशा प्रकारे मी वस्त्र त्यांना बनवलेले आहेत. खरं तर मला हे कशा प्रकारे बनवलेलं आहे दाखवायचं होतं, पण वेळ कमी असल्यामुळे मी दाखवू शकली नाही. नंतर मी एखादी वेळेस दुसऱ्या फोटोंना ज्यावेळेस करेल ना तेव्हा नक्कीच दाखवेल. त्याच्यानंतर भगव्या कलरचा झेंडा तर आपण सगळ्यांनी अशा प्रकारे लावलाच असेल, तर मी हा सुद्धा बनवलेला आहे. खालच्या भागाला मी ते बांधण्यासाठी लटकनसुद्धा लावलेले आहेत. तर अशा प्रकारे दिवसाची सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला प्रत्येकाला अशी पत्रिका मिळाली असेल, तर या पत्रिकेवर मंदिराचं चित्र होतं, तर ते चित्र मी अशा प्रकारे कट करून घेतलं आणि कार्डशीट पेपर होता माझ्याकडे, तर एका बॉक्सचे मी अशा प्रकारे तीन तीन भागांमध्ये कटिंग केलं आणि खालचा जो भाग आहे तो पूर्ण घेतला आणि दोन्ही साईडनी अशा प्रकारे डबल लेअर लावून मध्ये सेंटरला गॅप होता, त्या गॅपमध्ये हा फोटो टाकलेला आहे आणि अशा प्रकारे त्याचं खालचा बेस तयार केला. त्यानंतर त्याच्यावर मी वेल्वेटचा कपडा लावलेला आहे. त्यानंतर चारही बाजूंनी मी फ्रिलवाली लेस लावून घेतलेली आहे. याच्यामुळे हे मंदिर सुंदर झालेलं आहे. तर कोणी म्हणणारच नाही की हे अशा प्रकारचं मंदिर आहे. तर हे एक माझं डेकोरेशन पण झालं आणि सुंदर मंदिरसुद्धा तयार झालेलं आहे. तर बरीचशी तयारी मी सकाळीच करून घेतलेली होती. सायंकाळी मात्र मला दिव्यांचं दीपदान आणि रांगोळी तयार करायची होती. तर माझ्याकडे असे उडनचे साचे आहेत डेकोरेट केलेले, तर ही रांगोळी अशा पद्धतीने तयार झालेली आहे.
तर अशा माझ्याकडे बऱ्याचशा रांगोळ्या आहेत. नंतर मी एखाद्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी नक्कीच शेअर करेल कशाप्रकारे रांगोळ्या आहेत आणि कशा बनवलेल्या आहेत, थोडंफार माहितीसुद्धा देणार आहे. आणि हे जे दिवे आहेत मी हे सुद्धा काही दिवसांपूर्वी आणलेले होते. याला खरं तर डेकोरेट करायचं होतं, म्हणजे कलरिंग करायचं होतं, पण वेळ मिळाला नव्हता. म्हटलं चला असं पण सुंदर दिसतील ते ठेवल्यानंतर. तर झेंडू एक असं फूल आहे की आपल्याला बऱ्याच डेकोरेशनमध्ये त्यांच्या पाकळ्यांचा आपण अशा पद्धतीने उपयोग करू शकतो. रांगोळी असो किंवा डेकोरेशन असो, दिसायला खूप सुंदर दिसतात. आणि आज केशरी कलरला सुद्धा महत्त्व होते आणि बघू शकता सगळीकडे केशरी, लाल आणि वातावरण अगदी मनाला प्रसन्न करणारं झालेलं आहे. सायंकाळची आरती झाली. आरती झाल्यानंतर आपल्याला मेन एंट्रीला दिवाळीप्रमाणे दिव्यांची सजावट करायची होती. मेन एंट्री सजवायची होती, अंगणामध्ये रांगोळी काढायची होती. अंगणामध्ये कमळाची फुलं काढलेली आहेत केशरी रंगामध्ये, तर केशरी रंगसुद्धा दिसायला खूप सुंदर दिसतो. त्याच्यानंतर तुळशी वृंदावनामधील तुळशीची पूजा. दिवाळीला मेन एंट्रन्स ज्याप्रमाणे आपण सजवतो त्याचप्रमाणे आजचा माझा हा दिवस. तर बघू शकता अशा प्रकारे मेन एंट्री सजलेली होती. प्रभू श्री रामचंद्र यांच्या स्वागताची तयारी, अंगणामध्ये दिवे लावून स्वागत केलेलं आहे. मेन डोअरला तोरण लावणे असो किंवा फुलांचं डेकोरेशन असो, त्याप्रमाणे दिवाळीमध्ये सर्वत्र फटाक्यांचा आवाज असतो ना, आजसुद्धा त्याचप्रमाणे बऱ्याच जणांनी फटाके फोडले आणि मोठ्या उत्साहाने श्री रामचंद्र प्रभू यांचे स्वागत केलेले आहे. मंदिरांमध्ये जर तुम्ही म्हणाल तर पुष्कळ गर्दी होती आणि तिथे लाऊडस्पीकर जे लावलेले होते त्यांचा आवाज आपल्या घराघरांमध्ये येत होता. मंत्र जप पठण वगैरे किंवा गाणे. पहाटे उठल्यापासून आपली दिनचर्या सुरू होते. घरामधील कामे पूर्ण करून आपण तयारीला लागतो ते म्हणजे येणाऱ्या सण उत्सवांसाठी. तर आजच्या दिवसाला सुद्धा देवघरामध्ये संपूर्ण स्वच्छता केलेली आहे. देवांची वस्त्रसुद्धा बदललेली आहेत. देवपूजा झाल्यानंतर मी जे ग्रंथ होता ग्रंथाला मला कव्हर करायचं होतं, तर अशा प्रकारे तयार झालेलं आहे. त्याला 2 पॅचेस लावलेले आहे वरच्या भागाला, तर बघू शकता गोल्डन कलरमध्ये लावलेले आहेत. त्याच्यानंतर फोटोसुद्धा खूप सुंदर झालेला आहे. खरं तर हे आदल्या दिवशी करायचं होतं पण वेळ मिळाला नाही, सर्व वेळेवर केलेलं आहे. मी सकाळी ज्यावेळेस उठली ना तर आपलं नेहमीचं देवपूजा आणि थोडंफार आवरावर केलं आणि त्याच्यानंतरच मी हे बनवलेलं आहे. तर त्याच्यामुळे मला खरं याचा जास्त व्हिडिओ बनवता आला नाही. तर बाय चान्स मी नंतर कधीतरी बनवेल. नंतर ग्रंथांनासुद्धा मला भरपूर कवर बनवायचे आहेत.
तेव्हा तुमच्यासोबत शेअर नक्कीच करेल मी. तर बघू शकता, अशा प्रकारे झालेलं आहे. आणि खरंच आपण म्हणतो ना, पोथी ही बांधून ठेवतो आपण लाल वस्त्रामध्ये, तर अशा प्रकारे जर कवर असलं तर त्याचीसुद्धा आपल्याला आवश्यकता नसते. तर अशा प्रकारे माझी ही पूजेची तयारी, ज्याप्रमाणे आपण रामनवमीला पूजाविधी करतो त्याचप्रमाणे आजच्या या दिवसाला सुद्धा करायची होती. कौतुक करावे तेवढे कमी आहे. जे आपल्या हक्काचे आहे तेही सोडण्याइतके मन मोठे होते. तेव्हा रामायणाची सुरुवात होते. संकट अंताचे संकेत देत नाहीत, तर योग्य मार्ग दाखवतात. ज्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये पाप नाही, जो कायम सदमार्गावरून चालतो, त्यालाच प्रभू राम प्रसन्न होतात. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा. आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, श्रीराम जय राम जय जय राम.